हातकणंगले तालुक्यातील एका छोट्याशा गावात सामाजिकदृष्ट्या सक्रिय असलेला ग्रामपंचायत सदस्य आणि राजकीय कार्यकर्ता लखन बेनाडे. गावासाठी झटणारा पण काहीशी उर्मट वृत्ती असलेला हा माणूस अनेकांच्या लक्षात राहायचा. त्याचा एक जुना मित्र विशाल काही काळापूर्वी एका गुन्ह्यामुळे तुरुंगात गेला होता. विशालच्या गैरहजेरीत त्याची पत्नी लक्ष्मी आर्थिक अडचणीत अडकली होती. मदतीसाठी तिने लखनकडे धाव घेतली, पण इथेच सुरू झाला खेळ. लखनने केलेली मदत हे काही नुसते कर्ज नव्हते, त्याच्या मनात वेगळाच हेतू होता. आरोप असा की त्याने लक्ष्मीचा गैरफायदा घेतला. शारीरिक संबंध, व्हिडिओ, धमक्या. लक्ष्मी लखनच्या मानसिक कैदेत अडकली. हळूहळू ती त्याच्यासोबतच राहू लागली. पण जेव्हा विशाल जेलमधून परत आला, तेव्हा लक्ष्मीने लखनपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. पण लखन माघार घ्यायला तयार नव्हता. लखनने विशाल आणि लक्ष्मीला वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये तक्रारी करून त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचा सूडाग्नी थांबायचे नाव घेत नव्हता. आणि या दबावात अखेर लक्ष्मीने एक कॉल केला विशालला. हा त्रास कायमचा संपवायचाय. विशाल तयार झाला आणि आता तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत होते आकाश उर्फ माया, संस्कार आणि अजित. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लखन आणि लक्ष्मी यांची भेट सायबर चौकात झाली. त्यावेळी दोघांमध्ये खूप वाद झाला आणि त्यानंतर विशाल आणि त्याच्या टीमने लखनचा पाठलाग सुरू केला. तवेरा गाडीतून लखनचा तासभर पाठलाग केला गेला. शेवटी शाहू टोलनाक्यावर लखनला गाडीत ओढून नेण्यात आलं आणि संकेश्वरजवळच्या निर्जन नदीकाठावर त्याची निर्घृण हत्या करण्यात आला. त्याचा मृतदेह अर्धवट जाळून पुरावा नष्ट करण्यासाठी नदीत फेकण्यात आला. कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बेपत्ता व्यक्तींवरील तपासात या केसचा धागा पकडला. पोलीस वैभव पाटील यांना मिळालेली गोपनीय माहिती महत्त्वाची ठरली. विशाल उजळाईवाडी येथील कार वॉश सेंटरमध्ये सापडला. त्याच्याशी चौकशी झाली. सुरुवातीला उडवाउडवी, पण मग त्याच्याच तोंडून उलगडली या हत्येची कहाणी. विशाल, लक्ष्मी आणि त्याचे साथीदार ताब्यात आले. चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली गेली. हे सर्व आरोपी आधीच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. रांगोळी गावात संतापाची लाट उसळली. लखनची हत्या हा केवळ एका व्यक्तीचा अंत नव्हता, तो विश्वास, मैत्री आणि प्रेमाच्या नावाखाली फसवणुकीचा चेहरा होता. एक माणूस मदतीचा हात देतो आणि त्याच हाताने फसवतो, तर चूक कोणाची? अशाच धक्कादायक पण सत्य घटनांसाठी आजच गुपित सत्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण कधीतरी कुणाच्या आयुष्याचा धडा याच कहाणीत असतो.